सिंधू नदीच्या सुपीक काठावर, झेलम आणि चिनाब नदीच्या दरम्यान इसवी सन पूर्व तीनशे चाळीसच्या सुमारास पौरव साम्राज्याचा एक पराक्रमी वारस जन्माला आला. त्याचं नाव होतं पोरस. पौरव वंशाचा हा राजपुत्र जन्मापासूनच पराक्रमी, उंच बांधा आणि युद्धकलेत प्रवीण होता. लहानपणापासूनच तलवारबाजी, घोडेस्वारी आणि धनुर्विद्या यामध्ये त्याला अपार गती होती. त्यांचं राज्य विशाल, सुपीक आणि समृद्ध होतं. पोरसने आपल्या प्रजेवर प्रेम केलं आणि न्यायाने राज्य केलं. त्याच्या सैन्यात शेकडो युद्ध हत्ती, वेगवान घोडदळ आणि शिस्तबद्ध पायदळ होते. शेजारील अनेक लहान राज्यांनी त्यांची ताकद मान्य केली होती. दरम्यान दूर पश्चिमेकडून मॅसेडोनियाचा विजेता सिकंदर महान आपल्या जिंकलेल्या असंख्य प्रदेशानंतर भारताच्या सीमेकडे येत होता. पर्शिया, बॅक्ट्रिया आणि इतर अनेक राष्ट्रांवर विजय मिळवून इसवी सन पूर्व तीनशे सत्तावीस मध्ये तो सिंधुदुर्गपर्यंत पोहोचला. सिकंदरला सांगण्यात आलं की भारतात एक पराक्रमी राजा आहे पोरस, ज्याच्या ताब्यात प्रचंड सैन्य आणि युद्धहत्ती आहेत. सिकंदरने पोरसला दूत पाठवून अधीन होण्याचा प्रस्ताव दिला, पण पोरसने तो ठामपणे नाकारला. स्वाभिमान विकत घेता येत नाही, तो रक्ताने जपावा लागतो, असं पोरसने स्पष्ट उत्तर दिलं. इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस पावसाळ्याचा काळ. झेलम नदीच्या काठावर दोन्ही सैन्य तंबू ठोकून होते. पोरसने आपल्या हत्तींची भिंत नदीकिनारी उभी केली होती, ज्यामुळे ग्रीक सैन्य घाबरले. नदीचं पाणी प्रचंड वाहत होतं, प्रवाह भयानक होता. सिकंदरने एक युक्ती केली. रात्री गुप्तपणे सैन्य घेऊन तो वरच्या बाजूला गेला आणि तिथून नदी पार केली. पहाटेच्या वेळी पोरसच्या सैन्यावर त्याने बाजूने हल्ला चढवला. रणांगणावर हत्तींच्या गर्जना, घोड्यांच्या टापाचा आवाज, धनुष्यबाणांचा वर्षाव आणि सैनिकांच्या आरोळ्या सगळं एकत्र मिसळून एक प्रचंड गोंधळ निर्माण झाला. पोरस आपल्या उंच हत्तीवर उभा राहून सैन्याला आदेश देत होता. त्याची उंच, बलदंड काया आणि शौर्य पाहून ग्रीक सैनिकही थबकले. पण ग्रीक सैन्य प्रशिक्षित होते आणि त्यांचा हल्ला अविरत सुरू होता. हात हत्तींच्या रांगा मोडल्या, गो घोडदळ मागे सरकलं आणि अखेर पोरस जखमी झाला तरीसुद्धा तो रणांगण सोडून गेला नाही. शेवटी त्याला जिवंत पकडलं गेलं. पकडल्यावर सिकंदरने पोरसला दरबारात आणलं आणि विचारलं, तुला मी कसं वागवावं? पोरस उत्तर लहान पण प्रभावी होतं, राजासारखं. हे ऐकून सिकंदर चकित झाला. पराभूत असूनही पोरसच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तर एक अदम्य स्वाभिमान होता. सिकंदर त्याच्या शौर्याने आणि स्वाभिमानाने इतका प्रभावित झाला की त्याने पोरसचं राज्य परत दिलं आणि त्याला काही अतिरिक्त प्रदेशही बहाल केला. सिकंदर परत गेला, पण पोरसने पुढेही आपलं स्वराज्य सांभाळलं. त्याने अनेक लढाया जिंकल्या आणि प्रजेची सेवा केली. इतिहासकार सांगतात की पुढील काही वर्षांनी शेजारील संघर्षात त्याचा मृत्यू झाला. आजही पोरसचं नाव भारतात शौर्य, स्वाभिमान आणि पराक्रमाचं प्रतीक म्हणून घेतलं जातं. झेलम नदीच्या पाण्यात अजूनही त्या रणांगणाच्या कथा गुंजतात, जिथे एक भारता भारतीय राजा पराभूत होऊनही विजेत्यांच्या नजरेत अमर झाला. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright.